संपूर्ण राज्याचीच नव्हे तर देशाची उत्सुकता लागलेली आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वांचंच राजकीय व्यक्तींचं लक्ष लागलेलं म्हणजेच या ठिकाणी निवडणुका होणार तरी कधी? आणि याच ठिकाणी ज्या गोष्टीसाठी सरकारने इतके दिवस अडवणूक करत या ठिकाणच्या निवडणुका लांबवत ठेवल्या होत्या आणि घोंगडं भिजवत ठेवलं होतं, अखेर या दोन्हीही बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने सुप्रीम निर्णय दिला आणि अनेकांच्या भुवया उंचवल्या, तर अनेकांना या ठिकाणी धक्का, तर अनेक जण देव पाण्यात बुडवून निवडणुकांची वाट बघत होते. त्या सर्वांसाठीच आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची आणि निकालाने अनेक दिग्गजांना या ठिकाणी आता धावपळ करावी लागणार आहे, तर बऱ्याच लोकांची तयारीसुद्धा झालेली आहे. ती म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका कधी होणार, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी जो भिजत घोंगडं ठेवलं होतं या सर्वांच्या बाबतीत निकाल दिलेला आहे. या ठिकाणी 2022 पूर्वी ज्या पद्धतीने ओबीसीचं आरक्षण होतं त्याच पद्धतीचं आरक्षण ठेवत सुप्रीम कोर्टाने 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे थेट आदेशच सरकारने दिलेले आहेत. कोणत्याही कारणासाठी आपण निवडणुका लांबवत ठेवू शकत नाही. स्थानिक संस्था आणि या ठिकाणी सामान्य जनतेची नाळ ही स्थानिक स्वराज्य संस्थेपासूनच, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरसेवक हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो. आणि याच धर्तीवरती हा निकाल इतक्या दिवसानंतर लागला आणि आता बघायचं सुप्रीम कोर्टाने सुप्रीम निकाल दिला, त्यामुळे ओबीसी आरक्षणची स्थिती जैसे तीच राहणार आहे. तर दुसरीकडे 4 महिन्याच्या आत सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. यावरती आता सरकार सुप्रीम कोर्टात पुन्हा काय चालढकल करण्यासाठी खेळी खेळतंय का, की निवडणुकीची तयारी पूर्ण झाल्याचं दाखवतंय, हेच बघावं लागेल. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या सुप्रीम निकालाचं स्वागत करण्यात येत आहे.